ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, आर पी I आणि मित्रपक्ष महायुतीचे पनवेल मतदारसंघाचे उमेदवार आमदार प्रशांत ठाकूर यांच्या प्रचारार्थ पनवेल आणि खांदा कॉलनी शहरामध्ये भव्य बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शेकडो कार्यकर्त्यांनी आणि तरुणांनी मोठ्या जोशात एकत्र येत बाईकवर बाईक रॅलीने जोरदार प्रचार केला. यावेळी महायुतीचे उमेदवार आमदार प्रशांत ठाकूर यांना नागरिकांचा उदंड प्रतिसाद लाभला. पनवेल विधानसभा क्षेत्राला विकासाच्या दिशेने नेणारे आमदार प्रशांत ठाकूर यांचा जोरदार प्रचार सुरू आहे. त्यानुसार पनवेल शहरात भव्य बाईक रॅलीचे आयोजन सोमवारी सायंकाळी करण्यात आले होते. शहरातील सोसायटी ग्राउंडपासून या रॅलीला सुरुवात झाली. पुढे गांधी हॉस्पिटल, छत्रपती शिवाजी महाराज चौक, पंचरत्न चौक, एम जी रोड, पोटे मसाला, मुसलमान नाका, वीट सेंटर, साईनगर, दिबा पाटील साहेब संग्राम बंगला, सहस्त्रबुद्धे hospital, pioneer modern sweet, Khanda colony Bhajpa कार्यालय, साईबाबा मंदिर, किबा हॉटेल, अष्टविनायक हॉस्पिटल, श्रीकृपा हॉल, सेक्टर सहा दुर्गामाता मंदिर, मेन मार्केट, तीर्थराज सोसायटी, खांदा कॉलनी पूल, सेक्टर दहा सीकेटी कॉलेज असे मार्गक्रमण करत भाजपा कार्यालयाजवळ या रॅलीची सांगता झाली. यावेळी कोकण शिक्षक मतदारसंघाचे आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, माजी सभागृह नेते परेश ठाकूर, विश्वजित बारणे, भाजपचे उत्तर रायगड जिल्हा उपाध्यक्ष जयंत पगडे, विधानसभा प्रमुख व जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, भाजपचे पनवेल शहर अध्यक्ष अनिल भगत, राष्ट्रवादीचे नेते शिवदास कांबळे, शिवसेनेचे पनवेल जिल्हा प्रमुख रामदास शेवाळे, महानगर प्रमुख ॲडव्होकेट प्रथमेश सोमण, माजी उपमहापौर सीताताई पाटील, माजी नगरसेवक एकनाथ गायकवाड, माजी नगरसेविका दर्शना भोईर, हेमलता म्हात्रे, हारुशेठ कोळी, पंचायत समितीचे माजी सदस्य निलेश पाटील, माजी उपनगराध्यक्ष मदन कोळी, भाजपचे पनवेल शहर उपाध्यक्ष अमित ओझे, भीमराव पोवार, युवा नेते केदार भगत, संजय जैन, पवन सोनी, सतीश पाटील, मयुरेश खिस्मतराव, युवा मोर्चा उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष मयुरेश नेतकर, पनवेल शहर अध्यक्ष सुमित झुंजारराव, स्वप्नील ठाकूर, रोहित जगताप, जवाद काझी, देवांशू प्रभाळे यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या बाईक रॅली दरम्यान येत्या वीस तारखेला कमळ चिन्हासमोरील बटन दाबून आमदार प्रशांत ठाकूर यांना प्रचंड विजयी करा असे आवाहन मतदारांना करण्यात आले.